गणेशोत्सवात पलूस तालुक्यात कुठेही डीजे, डॉल्बी वाजवण्याला व लेझर लाईटला बंदी तसे आढळल्यास कारवाई होणार असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांनी सांगितले. आगामी गणेशोत्सव तालुक्यात शांततेमध्ये व आदर्शवत पार पडावा याकरिता तालुक्यातील गणेशोत्सव मंडळे, पोलीस पाटील यांची आढावा बैठक पलूस येथील संग्राम लॉन येथे पार पडली. यावेळी तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, पलूस पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील, बीडीओ अरविंद माने, पलूस नगर परिषदच्या मुख्याधिकारी निर्मला राशनकर, नायब तहसीलदार विकी परदेशी, कुंडल पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील, भिलवडी पोलीस ठाण्याचे भगवान पालवे उपस्थित होते.
आज पलूस तालुक्यातील सर्व गणेशोत्सव मंडळाची, पोलीस पाटलांची मीटिंग आगामी येणाऱ्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आयोजित केलेली होती. त्यामध्ये माननीय SP सरांच्या मार्गदर्शनाखाली एक गाव एक गणपती, एक कॅमेरा पोलिसासाठी आणि इतरही आणि असे जे सार्वजनिक उपक्रम आहेत त्याबद्दल गणेशोत्सव मंडळाला माहिती देण्यात आलेली आहे. त्यांना जास्तीत जास्त समाजोपयोगी उपक्रम राबवण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. यावर्षी आपण डीजे, डॉल्बी यावर स्ट्रिक्टली निर्बंध असणार आहे. ध्वनी प्रदूषण जे कायद्याची मर्यादा आहे ती सर्वांनी पालन करायचं आहे. त्याचं उल्लंघन केल्यास त्याचे खटले दाखल केले जाणार आहे. लेझर लाईटवर पूर्णपणे बंदी असणार आहे यावर्षी. त्यामुळं माझं सर्व पलूस तालुक्यातील गणेश उत्सव मंडळांना आव्हान आहे की सर्वांनी जे शासनानं नियम घालून दिले आहेत, मर्यादा घालून दिल्या आहेत, त्याचं पालन करावं आणि येणारा गणेशोत्सव पर्यावरणपूरक, डीजे डॉल्बी मुक्त, लेझर मुक्त उत्साहाने साजरा करावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे.